नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी रेल्वेमध्ये सुवर्ण संधी आलेली आहे. तुमचं देखील स्वप्न असेल किंवा तुम्हाला देखील आवड असेल की मला टीसी बनायचंय, ज्या टीसीला तुम्ही लहानपणापासून जे आहे रेल्वेमध्ये बघत आलेला असाल की तुम्ही कधीतरी परीक्षेला गेले आणि तुम्हाला टीसीने पकडलं, तर तोच टीसी जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्याच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. आणि याच्यासाठी अर्हता फक्त बारावी पास लागणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं असं वेतन देखील मिळणार आहे आणि परमनंट सरकारी नोकरी असणार आहे. याच्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर आपण पाहूया. तर नुकतेच रेल्वेकडून जाहिरात आलेली होती आणि त्याच्यामध्ये या रेल्वे लिपिक, ज्याला आपण म्हणतो ट्रेन क्लार्क, टीसीच्या बहात्तर जागा आलेल्या आहेत मित्रांनो. किती? बहात्तर ज्या आहेत तर त्या जागा आलेल्या आहेत. याच्यामध्ये तुमचा पगार किती असेल तर हे सगळ्यात महत्वाचं ते पहिले सांगून देतो तुम्हाला. तर यांचं जे लेवल आहे ना मित्रांनो, ती लेवल टू आहे, हा म्हणजे दुसरी लेवल आहे. पहिली लेवल मध्ये सगळ्यात कमी, दुसऱ्या लेवल मध्ये जास्त. तर यांचा जो पे स्केल आहे ना मित्रांनो, तो एकोणावीस हजार नऊशे हा त्यांचा बेसिक आहे मित्रांनो. याला म्हणतात बेसिक पे. हा बेसिक पे आहे मित्रांनो त्यांचं. तर या बेसिक पे वरून त्यांचे बाकीचे कॅल्क्युलेट केले जातात. आता याच्यामध्ये त्यांना बेसिक पे एकोणावीस हजार नऊशे आहे. त्यांना आता महागाई भत्ता हा पन्नास टक्के झालेला आहे आणि असं म्हटलं जातं की या सप्टेंबरमध्ये हा चौपन्न टक्के होईल, म्हणजे आणखी तुमचं याच्यामध्ये वाढ होऊन जाईल. तर जवळपास साडे नऊ हजार रुपये तुम्हाला महागाई भत्ता भेटेल. एच आर ए हा दहा टक्के घेतलेला आहे. आता हा बदलत जातो मित्रांनो, कारण की एक्स वाय झेड अशा सिटी असतात. आता हे दहा टक्के असं नसतं, पण हे मी फक्त एक मिनिमम पकडलेलं आहे की किती भेटू शकतो. तर हे एकोणावीसशे वगैरे भेटू शकतात. आणि तुमच्याकडे एकतीस हजार पेक्षा जास्त पगार तुमच्या इन हँड सॅलरी येणार आहे मित्रांनो. एकतीस हजार मग याच्यामध्ये बदल होतो, काहींना थोडं जास्त भेटतं, कमी भेटतं. ते कशावर राहतं, तुम्ही कोणत्या सिटीमध्ये राहतात आणि तुमची जेव्हा जॉईनिंग झाली, जर डीए वाढून गेलं तर आता पन्नास टक्के आणि हा जर चौपन्न टक्के झाला तर तुमचं होईल. पण तुमचं सगळं कॅल्क्युलेशन याच्यावरच होतं मित्रांनो, एकोणावीस हजार नऊशे वरच होणार आहे. चला, म्हणजे पगार पण चांगला आहे. पात्रता काय पाहिजे? फक्त बारावी पास पाहिजे, ट्वेल्थ पास. आणि टायपिंग प्रमाणपत्र लागते का? नाही. टीसी बनण्यासाठी टायपिंग प्रमाणपत्र लागत नाही, म्हणून तेही काही टेन्शन नाही. आणि कुठली टायपिंग टेस्ट पण नाही आहे, परीक्षा द्यायची आणि डायरेक्ट जॉईनिंग व्हायचं, अशा पद्धतीचं आहे हे. पुढे वयोमर्यादा काय असणार आहे? जे उमेदवार अठरा ते तेहतीस मधील असतील तर ते अप्लाय करू शकतात. पण जर एखादा ओबीसीचा कॅन्डिडेट असेल तर त्याला तीन वर्ष एक्स्ट्रा भेटू शकतात आणि एस सी एस टी साठी पाच वर्ष एक्स्ट्रा भेटतील या तेहतीसच्या पुढं.
पुढचं महत्वाच्या तारखा लक्षात ठेवायच्या आहेत. दोन सप्टेंबरला ही ऍड आलेली होती. तुम्हाला एकवीस सप्टेंबर पासून पोर्टल सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला वीस ऑक्टोबर पर्यंत मुदत आहे. त्या या वीस एकवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. पुढे परीक्षा शुल्क किती असणार आहे? ओबीसी आणि ओपन साठी पाचशे रुपये असणार आहे, परंतु जर तुम्ही परीक्षेला गेले तर चारशे रुपये तुमचे ते परत देऊन देतात. एस सी, एस टी, महिला, पीडब्ल्यू डी, माजी सैनिक, अल्पसंख्याक यांच्यासाठी किती असणार आहे? अडीचशे रुपये. पण जर तुम्ही परीक्षेला गेले तर तुमचे अडीचशे रुपये तुम्हाला परत मिळून जातील. निवड प्रक्रिया कशी असणार आहे? सगळ्यात आधी तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे, ज्याला आपण म्हणायचं सीबीटी. तर सीबीटी फर्स्ट होणार आहे मित्रांनो, ही ऑनलाईन होणार आहे आणि ही टीसीएस घेते. पुढचं सीबीटीचा दुसरा टप्पा होईल. पहिली परीक्षा पास जर झाले तुम्ही तर दुसऱ्याला बोलवलं जातं. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय चाचणी आणि डायरेक्ट रेल्वे, आणि मग जायचं, मुलांना पकडायचं, मग तिकीट तिकीट विचारत फिरायचं. मग हे तुमचं टीसीचं ऍक्च्युअल जॉब जो आहे तर तो सुरू होऊन जाईल तुमचा. पुढे परीक्षा पॅटर्न आपण पाहूया. सीबीटी वन आणि सीबीटी टू चा अभ्यासक्रम सेम आहे मित्रांनो, फक्त थोडाफार पॅटर्न मध्ये फरक आहे कसा तो मी सांगतो. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे वन थर्ड, सीबीटी टू ला पण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे वन थर्ड. नव्वद मिनिटे इथे पण भेटतात, नव्वद मिनिटे तिथे पण भेटतात, फक्त प्रश्नांच्या संख्येमध्ये फरक पडतो. इथं शंभर प्रश्न येतात, तिथं तुम्हाला एकशे वीस प्रश्न येतील एकशे वीस गुणांसाठी. आलं लक्षात तुम्हाला? गणित हा विषय असणार आहे, सामान्य बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, म्हणजे ज्यांना इंग्रजीची भीती आहे त्यांच्यासाठी जर चांगले इंग्रजी विषयच नाही इथं, गणित हा विषय आहे मेन, म्हणजे ऍप्टिट्यूडचा तो विषय आहे आणि हा रिझनिंगचा आहे आणि हा जीएसचा विषय आपला. तीस प्रश्न, तीस प्रश्न, चाळीस प्रश्न. आलं लक्षात तुम्हाला? बघा सीबीटी टू पण सेम आहे, पस्तीस पस्तीस चाळीस, फक्त प्रश्नांची संख्या वाढली, अभ्यासक्रम तोच. तर अशा पद्धतीने टीसी विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे आपलं युट्यूबला चॅनेल आहे, इथं सबस्क्राईबचं तुम्हाला बटन दिसतं, तर ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन दिसतं, त्याला पण क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येत राहतील. त्याच पद्धतीने आपलं व्हॉट्सअप चॅनल पण आहे मित्रांनो, त्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तेथून तुम्ही ते चॅनल जॉईन करू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.